नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. बांगलादेशला कांदा निर्यात झाली आहे. त्याचबरोबर अतिवृष्टी कांदा भडकणार का याकडे सर्व शेतकरी आणि व्यापारी वर्गाचं लक्ष लागलेलं आहे. दसऱ्याच्या शुभ मुहूर्त कांदा बाजार वाढणार असं आपण सांगितलं तर दसऱ्यानंतर मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी होत असते. आता कांद्याचे बाजारभाव कसे असणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कांद्याची निर्यात होणार हे आता शंभर टक्के निश्चित झालेलं आहे. बांगलादेशला मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून कांदा जाणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये आता याचा परिणाम कसा होणार आहे? श्रावण महिना संपलेला आहे, आता टुरिझम सेक्टर चालू झालेलं आहे, हॉटेल लाईन चालू झालेली आहे, कांद्याचा खप वाढणार का? त्याचबरोबर लाल कांद्याची आणि उन्हाळ कांद्याची मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अशातच आता कांद्याचं गणित कसं असणार आहे याकडे सर्व शेतकरी व्यापारी वर्गाचं लक्ष आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रामध्ये कांद्याचं नेमकं कसे बाजारभाव वाढणार, तीन हजार रुपये क्विंटलप्रमाणे कांदा बाजारभाव होणार का? गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर कांदा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झाला होता. अशातच आता कांद्याचे बाजारभाव अपेक्षितपेक्षा किती वाढणार, किती कमी होणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. महाराष्ट्रातील जी काही निर्यात होते याच्यामध्ये साठ ते सत्तर टक्के निर्यात ही बांगलादेश या देशामध्ये होत असते. मग बांगलादेशमध्ये जर मोठ्या प्रमाणात कांदा गेला तर महाराष्ट्रातील कांद्याला मोठ्या प्रमाणात तिथे बाजारपेठ मिळत असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील जवळजवळ पन्नास टक्के क्षेत्रफळाचा लाल कांदा नुकसानग्रस्त झालेला आहे. अशातच आता उरलेल्या कांद्याला सुद्धा बाजारभाव मिळणार का हे बघणं आता महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर कांद्याचं गणित थोडंसं बिघडत चाललं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर दहा ते वीस रुपयाचा बाजारभाव होता तो आता वीस ते तीस रुपयापर्यंत यायला सुरुवात झाली आहे. मग दसऱ्यानंतर खरंच तीस पस्तीस रुपये कांद्याचे बाजारभाव मिळणार का याकडे आता बघणं महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून महत्त्वाचे मार्केट जे आहे, सोलापूर मार्केट असेल, चंद्रपूर मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, त्याचबरोबर अमरावती मार्केट आहे, पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे रुपयापर्यंत या ठिकाणी टॉपचा मार्केट गेलेला आहे. परंतु सरासरी बाजारभाव जर बघितला, लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, पंधरा ते बावीस रुपये प्रति किलोप्रमाणे पंधराशे ते बावीसशे तेवीसशे रुपये बाजारभाव आहे. आता निर्यात वाढली, त्याचबरोबर अतिवृष्टी वा झाली, अशातच आता कांद्याचे बाजारभाव वाढणार का कमी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न, बाजारभाव नक्की वाढणार का? तर बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ आपल्याला बघणं गरजेचं आहे. वीस ते तीस टक्क्यापर्यंत बाजारभाव वाढले तर वीस रुपये बाजार असतील तर सव्वीस ते तीस रुपयाच्या घरात आता दिवाळीपर्यंत बाजारभाव होणार आहे. त्यापुढे बाजारभाव पस्तीस चाळीस रुपयापर्यंत सुद्धा जाऊ शकता. कारण का सर्वात महत्त्वाचं निर्यात वाढणार आहे. नुकसान लाल कांद्याचं झाले आहे. जो काही उन्हाळी कांदा शिल्लक आहे याला जे काय आपण तोड म्हणतो किंवा रिप्लेसमेंट म्हणतो तो लाल कांदा असतो, परंतु त्याचे नुकसानग्रस्त मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे आता पुढे बाजारभाव तीस पस्तीस रुपयापर्यंत होणं अपेक्षित आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे.
अशातच आता बाजारभावाचा ट्रेंड कसा असणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून सरासरीपेक्षा कमी बाजारभाव मिळत आहे, पंधरा ते वीस रुपये. जरी आता नुकसान झालं, किती प्रमाणात बाजारभाव वाढणार याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. गेल्या वर्षी या वेळेस तीस ते पन्नास रुपयापर्यंत कांद्याचं मार्केट होतं. अशातच आता निर्यात वाढली, अतिवृष्टी झाली, कसाचा बाजारभावाचं गणित असणार आहे हे बघणं आपल्याला महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रामध्ये सरासरी बाजारभाव वीस ते तीस रुपये मिळणार हे शेतकऱ्यांना कन्फर्म आहे, कारण अतिवृष्टी झालेली आहे. सर्वच पिकांना अतिवृष्टीचा मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. त्याच्यात त्यात कांद्याला मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. काही ठिकाणी चाळीमध्ये पाणी घुसलेलं आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे अतिवृष्टीचा इतका भयंकर शेतकऱ्यांना त्रास झालेला आहे की कांद्या रोपं सडलेले आहे, कांद्याचे बाजारभाव सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आता जाणून घेऊया महाराष्ट्रातील सध्याचे दर काय आहे. सरासरी महाराष्ट्रामध्ये जर बघितलं आपण तर पंधरा ते वीस रुपयाचा दर सर्व ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये महत्त्वाचं मार्केट जे आहे दौंड, केडगाव असेल, सोलापूर असेल बावीसशे तेवीसशे रुपयापर्यंत, जळगाव पंधराशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटची लेटेस्ट अपडेट रेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तसेच महत्त्वाचे अपडेट सर्वात आधी एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.